दैवत आहे हिंदू स्वामी नाही भवानी भवन दैवत आहे दर्शनाला पंढरपूरला दर्शनाला प्रत्येक आम्ही जातो येतो असं काय नाही निवडणूक निवडणुकीचं काय नाही निवडणूक विषय मराठ आरक्षणाचं पुढचं नियोजन काय आहे आता पाटील सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पाटील नुकताच विधानसभाच्या निवडणुका झाल्यात आणि या निवडणुकीत जे बहुमत मिळाले त्याच्यावर कुठेतरी संशय व्यक्त केला जात आहे ईव्हीएम बाबतीत संशय व्यक्त केला जात आहे आपल्याला काय वाटतं त्याबाबत खरंच ई एम याच्यामध्ये परिणामकारक ठेवलं का किंवा झालंय का आता ते मला नाही माहीत कारण ज्यातलं माहीत नाही त्यात बोलू नाही आणि मला ज्यातलं माहीत आहे त्यात सोडीत नसतं मग पुढं कुणी असो बरं हां बोला बोला त्यांनी सांगितलं होतं की पुढचं निवेदन काय तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणार आहे महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवाडी सामूहिक उपोषण म्हणून उपोषण करणार आहे एखाद्याच बहुतेक असंही होऊ शकतं की तेच हे उपोषण बहुतेक आणखी विचारलं नाही पण विचारणार बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतो आणि मुंबई सुद्धा पण आता आधी समाजाला विचार नाही हे सामूहिक उपोषण अमर उपोषण आज मैदान मुंबईला सुद्धा करायचं हे सुद्धा होऊ शकतं शक्यता आहे बहुतेक असं होऊ शकतं की दादा मुंबई सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार दादा दोन नाव मुख्यमंत्री पदासाठी घोड सध्या रसिका सुरू दिसते भाजपकडून देवेंद्र फडणवीस आहे तर एकनाथ शिंदे यांची माणसं आपल्या नेमका मनातील मुख्यमंत्री कोणाला आपला पाठिंबा असणार आहे शेवटी काय असतं बघा काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार आहे कोणी आलं तरी म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर विश्वास आहे कोणी झालं तर मुंडकर पाय आरक्षण केलं फडणवीसला शुभेच्छा देणार देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देणार का मुख्यमंत्री पद होते आता खरी कोण होत आहे कोण नाही का आधी शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला त्यांच्यात नाराजी नाट्य सुरू आहे काय वाटतं आपल्याला राजकारणाची आम्ही या मैदानातच नाही त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय गुण उपयोग नाही पण एक मात्र खरं आहे की आम्ही आमच्या आमरण उपोषण सांगू आमरण उपोषण आंतर ठाम आहे परंतु एखाद्या वेळेस मुंबई सुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानला समाजाला विचारतो सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आमची बैठक होईल आंतरवादी करायचं का मुंबईत करायचं मुंबईत सामूहिक करता येणार नाही सामूहिक दादा एक शेवट आणि घराघरातले लाखो मराठी दादा दादा एक प्रश्न दादा विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाजावरती जी चळवळ आपण उभं केली ती दिसली नाहीये त्याच्यामध्ये कारण शोधलीत का किंवा काय आपल्याला वाटतं की कशामुळे हा फॅक्टर सगळा त्याला काय कारण उघड उघड नव्हतं नाही तर पाडून टाकले असते त्यांना दण पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कुणाच्या धावण्याला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मुलगासारखा मी समाज कुणाच्या दावनेला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ देणार समाजाशिवाय मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही